आपली माती आपली माणसं. आज आपण चांदा ते बांदा या ठिकाणी कांद्याच्या शेतीमध्ये आपण आलेलो आहोत. मराठवाड्याचे जे शेतकरी आहेत ते कांदा जास्त म्हणजे लावत नाहीत, कारण की कांदा हा नाशवंत पदार्थ आहे आणि तो कांदा जर लावला तर त्याला लगेच मार्केटमध्ये विकावं लागतं आणि जो असणारा या काळातला भाव आहे तो भाव थोडा कमी असतो. जर समजा या मराठवाड्यामध्ये कांद्याच्या चाळीचं जर प्रमाण वाढलं तर शेतीचं उत्पादनसुद्धा चांगलं वाढेल. म्हणजे पारंपरिक शेतीऐवजी आधुनिक शेती आपण जर करायचा विचार केला तर या कांद्याच्या माध्यमातून तुम्हाला साधारणतः उत्पन्न चांगलं होऊ शकतं. या ठिकाणी आपण आज आहोत Rahul bagate यांच्या शेतामध्ये. हे आमचे साले आहेत आणि शेतीचा थोडा आधुनिक विचार करत आहेत आणि शेतीपासून उत्पन्न मिळू शकते का हा त्यांची चाचपणी चालू आहे. शिक्षण आणि शेती या दोन्हीचा जो मध्य आहे तो करणंसुद्धा काळाची गरज आहे, कारण की शिकल्यानंतर प्रत्येकालाच नोकरी लागणार नाही. काही लोकांना तरी शेतामध्ये आपल्या पारंपरिकच्या ऐवजी आधुनिक शेती करून आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी शेतीचासुद्धा आधार घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी साधारणतः 1 एकर ही कांद्याची शेती आहे आणि या 1 एकर कांद्याच्या शेतीमध्ये तुम्हाला जेव्हा सुरुवातीला शेतीला पेरायची म्हणजे कांदा तुम्ही जो लावला या कांद्याला साधारणतः किती खर्च आला तुम्हाला?
सुरुवातीला 6,500 रुपयाचं बी लागलं, नंतर लावगण 1000 रुपये आणि नंतर 2 वेळेस खत आणि फवारणी असा मिळून ते 9,000 खर्च.
हं, हं. हं. अच्छा, 9,000 खर्च. आणि पाणी जे आहे ते पाणी तुमचं स्वतःचं आहे का कुणाकडून घेता विकत तुम्ही?
पाणी स्वतःच आहे.
स्वतःचं पाणी आहे म्हणजे. आणि समजा जर हे कांद्याला जर आता भाव नाही जास्त आणि कांदा जर काही काळासाठी जर आपण ठेवला आणि तो कांद्याच्या चाळीच्या माध्यमातून जर नंतर विकला तर उत्पन्न थोडं वाढू शकते का?
हां, उत्पन्न जवळपास 50 रुपये तरी भाव मिळून, हमी भाव मिळून जाईल.
अच्छा, 50,000 50 रुपये भाव जर मिळाला तर एका एकरामध्ये साधारणतः 5 लाख रुपया जवळपास उत्पन्न होऊ शकते.
हां, होऊ शकते ना. जर कांद्याची जर लागवड जर केली तर एकरी 300 क्विंटल कांदा येऊ शकते आणि हे कांदा आपण शिपलेला आहे, हां, त्यामुळे उत्पन्न कमी होते.
हं. हां हां. अच्छा, शिपलेल्या कांद्यामध्ये उत्पन्न कमी होते, पण लागवण जर केली तर कांद्याचं उत्पन्न वाढू शकतं.
कमी होते. हां, लागवण केली तर उत्पन्न वाढते.
म्हणजे एकरी 300 क्विंटल
300, हां, 300 क्विंटल सरासरी.
सरासरी. म्हणजे पारंपरिक शेतीऐवजी आधुनिक शेतीमध्ये फायदा आहे. याचा अर्थ असा आहे की शेती करत असताना सुद्धा पारंपरिकच्या ऐवजी तुम्ही आधुनिक शेती जर केली तर त्याचं उत्पन्न तुम्हाला निश्चित जास्त मिळेल. आज या ठिकाणी आपण शेतामध्ये पाहणी केली. कांदा दिसताना तो खूप चांगला दिसतोय, पण त्याला रास्त भाव लागणेसुद्धा ही गरज आहे. शेतीचं जर आधुनिकीकरण करायचं असेल तर शेताला हमीभावसुद्धा गरजेचा आहे आणि त्यानंतर तुमचा जो शासनाचे वेगवेगळे सवलती आहेत या सवलतीसुद्धा या शेतकऱ्याला मिळणं गरजेचे आहेत. म्हणजे कांदा चाळ जर वाढली तर या ठिकाणी कांद्याचं क्षेत्रसुद्धा वाढेल आणि कांद्याचं क्षेत्र वाढलं तर जो भाव आहे तोसुद्धा सर्व सामान्य शेतकऱ्याला चांगला लागेल. या ठिकाणी आपण आता असा विचार करू की येणाऱ्या काळामध्ये मराठवाड्यामध्ये सुद्धा कांदा लागवण जास्त व्हावी आणि त्यापासून शेतकऱ्यांनासुद्धा चांगलं उत्पन्न व्हावं. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.